नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अष्टविनायक गणपती मंदिरांपैकी सहावे गणपती मंदिर म्हणून प्रसिद्ध असलेले गिरिजात्मज गणपती मंदिर लेण्याद्री या मंदिराची कथा, आख्यायिका आणि स्थापत्यकला याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. श्री गिरिजात्मज गणपती मंदिर लेण्याद्री हे महत्त्वाचे गणेश मंदिरांपैकी एक आहेत आणि अष्टविनायक मंदिराचा भाग आहे. या मंदिराचे दुसरे नाव गिरिजात्मज आहे, ज्याचा अर्थ गिरिजा म्हणजे देवी पार्वती याचा पुत्र आहे. अष्टविनायकाच्या 8 मंदिरांपैकी हे टेकडीवरील एकमेव मंदिर आहे. भगवान गणेशाचा आशीर्वाद घेण्यासाठी बरेच लोक मुंबईहून अष्टविनायक टूर पॅकेज बुक करतात. लेण्याद्रीच्या डोंगरावर श्री गिरिजात्मजाचे मंदिर आहे. ते नाशिक फाटा, चाकण, राजगुरुनगर, नारायणगाव, जुन्नर या मार्गे 2.5 तासांच्या अंतरावर आहे. गिरिजात्मज म्हणजे पार्वती अर्थात गिरिजा हिचा पुत्र. अष्टविनायकांपैकी हे एकच मंदिर आहे जे पर्वतावर असून ते 18 गुहा असलेल्या एका बौद्ध गुहांच्या संकुलात स्थित आहे. हे गणेश मंदिर 8व्या गुहेत आहे. या मंदिरांमुळे या गुहांना गणेश लेणी असे सुद्धा संबोधले जाते. आता आपण पाहूया श्री क्षेत्र गिरिजात्मकाची कथा. गणेश पुराणानुसार देवी सतीने पार्वतीचा अवतार घेऊन गणेशाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी तिने लेण्याद्री पर्वतावर अतिशय घोर तप केले. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वतीने स्वतःच्या अंगाच्या मळापासून मूर्ती बनवली. गणपतीने या मूर्तीमध्ये प्रवेश केला आणि तो तिच्यासमोर 6 हात आणि 3 डोळे असलेला बालक म्हणून प्रविष्ट झाला. असे म्हणतात की गिरिजात्मज या अवतारात गणपती लेण्याद्रीवर 15 वर्षे राहिला. या अवतारात त्याने अनेक दैत्यांचा संहार केला. श्री गिरिजात्मज गणपती मंदिर लेण्याद्रीबद्दल आधी सांगितल्याप्रमाणे गिरिजात्मज म्हणजे गिरिजाचा, पार्वतीचा आणि आत्मज म्हणजे पुत्र. हे एका लहान टेकडीवर असल्याने चालण्याची आवड असलेल्यांना ते ट्रेकिंगचा आनंद देते. लेण्याद्री श्री वरदविनायक बौद्ध गुहांच्या ठिकाणी आहे, म्हणून याला गणेश गुफा असेही म्हणतात. अष्टविनायक यात्रेच्या शास्त्रोक्त क्रमानुसार हे मंदिर सहावे आहे. या मंदिरात भगवान गणेशाचे प्रकटीकरण त्याच्या बालरूपात किंवा बाळाच्या रूपात आहे, म्हणूनच त्याला गिरिजात्मज असे म्हणतात. गिरिजात्मज गणपती मंदिर लेण्याद्रीचा इतिहास पाहू.
असे मानले जाते की देवी पार्वतीने येथे तप केले. या ठिकाणी गणेशाची उत्पत्ती झाली. हे एक अतिशय विलक्षण मंदिर आहे जिथे बौद्ध लेणी आणि एक हिंदू मंदिर एकत्र आहेत. या मंदिराची वास्तुकला सामान्य बौद्ध आहे आणि हे मंदिर सामान्य हिंदू मंदिराच्या स्वरूपात नाही. म्हणूनच असे मानले जाते की या मंदिराचा इतिहास इसवी सनाच्या पहिल्या ते तिसऱ्या शतकापर्यंतचा आहे. श्री गिरिजात्मज गणपती मंदिर लेण्याद्री येथे जाण्यासाठी 300 किंवा त्याहून अधिक पायऱ्या चढाव्या लागतात. आता आपण पाहूया लेण्याद्री श्री गिरिजात्मज गणपती मंदिराचे ठिकाण. श्री वरद विनायक लेण्याद्री हे कुकडी नदीच्या वायव्य तीरावर वसलेले आहे. ते महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. लेण्याद्री या शब्दाचा अर्थ लेण्यांचा डोंगर आहे. ते लेण्यांच्या मालिकाचा एक भाग असल्याने मंदिरात पोहोचण्यासाठी लोकांना टेकडी चढावी लागते. मंदिराचे स्थान असे आहे की येथे कृत्रिम प्रकाशाची आवश्यकता नाही. सूर्यप्रकाश नेहमीच मंदिराला प्रकाशित करतो. जुन्या साहित्यात या ठिकाणाचे उल्लेख जीरापूर किंवा लेखन पर्वत असे आहेत. श्री गिरिजात्मज गणपती मंदिराची स्थापत्यकला पाहू. श्री वरद विनायक लेण्याद्री मंदिर एका दगडी टेकडीतून कोरलेले आहे. ते सुमारे 100 फूट किंवा 30 मीटर उंच आहे. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी 300हून अधिक पायऱ्या चढाव्या लागतात. ते बौद्ध लेण्यांचा भाग असल्याने भूभाग थोडासा उताराचा आहे. गुहा खूप स्वच्छ आणि हलकी आहे. ती स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवलेली आहे. गुहा खूप थंड आणि नैसर्गिक प्रकाशाने उजळलेली आहे. लेण्याद्री गणपती मंदिराचा हॉल 53 फूट लांब, 51 फूट रुंद आणि 7 फूट उंच आहे. मंदिरात एक रुंद हॉल आहे ज्यामध्ये आधारस्तंभ नाहीत. मंदिराची वास्तुकला सामान्य हिंदू मंदिरासारखी नाही. पावसाळ्यात आणि नंतर हे ठिकाण खूपच सुंदर बनते. सर्वत्र हिरवळ आहे. आता आपण पाहूया श्री गिरिजात्मज गणपती मंदिर लेण्याद्रीला भेट देण्याची उत्तम वेळ. या प्रदेशातील तापमान मध्यम आहे, त्यामुळे वर्षाच्या कोणत्याही वेळी तिथे जाणे सोयीचे असते. प्रवास किंवा पर्यटनाच्या दृष्टीने पावसाळ्याचे महिने फारसे सोयीस्कर नसतात. तथापि, गणेश चतुर्थीचा एक महत्त्वाचा सण पावसाळ्यात साजरा केला जातो, म्हणजेच हिंदू कॅलेंडरचा भाद्रपद महिना. महाराष्ट्रात अष्टविनायक दर्शन पॅकेज टूर खूप लोकप्रिय आहेत. त्यामुळे या काळात मुसळधार पाऊस असूनही हजारो लोक गिरिजात्मज मंदिराला भेट देतात. या काळात धार्मिक कार्यक्रमांच्या स्वरूपात एक भव्य उत्सव होतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.